बाजीराव पाटील मुंगुसे उर्फ अण्णा यांचा त्र्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील ज्येष्ठ नागरिक शिक्षणभूषण बाजीराव पाटील मुंगुसे अण्णा यांचा माजी विद्यार्थी संघ अहिल्याबाई होळकर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने त्र्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा चार नोव्हेंबर रोजी अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी हरिभक्त परायण सुखदेव महाराज मुंगुसे अध्यक्ष म्हणून लाभले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक भास्कर तांबे सर यांनी केले, तर दिलीप कराळे सर, उंडे सर, शिवाजी कानडे सर, माननीय चेअरमॅन लक्ष्मणराव बनसोडे, शाळेचे मुख्याध्यापक स्वरूपचंद गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयाताई अंबाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत अण्णांच्या जीवनशैलीबद्दल विस्तारित सांगत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अण्णा हे एक व्यक्ती नसून व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्य कुटुंबातील असून समाजसेवेचा त्यांनी एक वसा घेतलेला आहे. त्यांच्या जीवनात त्यांनी राजकारण कमी आणि समाजकारण जास्त केले. अहिल्यादेवी होळकर शाळेसारख्या शाळेला पाच एकर जमीन दान देऊन ज्ञानाचे विद्यापीठ उभारले. त्यातून हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन उंच भरारी घेतली. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन अण्णा काम करत असतात. साधी राहणी परंतु उच्च विचारसरणी असलेले ही मोठ्या मनाची आभाळा एवढी उंचीचे माणसं जगात खूप पाहायला कमी मिळतात. गावातील वांदे तंटे जागेवरच मिटून योग्य तो न्याय देण्याचे काम करत असतात. विरोधकालाही हवा हवास असणारं व्यक्तिमत्व म्हणजे बाजीराव पाटील मुंगुसे. कोणत्याही गोष्टीचा गर्व नाही. अत्यंत मनमिळाऊ स्वभाव, चेहऱ्यावर कायम हास्य. स्वतः जगता जगता दुसऱ्यांसाठी जगत यावं या उक्तीप्रमाणे जीवन जगले. राजकारणातही पंचायत समिती सदस्य, ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक, मार्केट कमिटीचे उपसभापतीपद, सरपंच, मुळा एज्युकेशन घेऊन संस्थेचे सदस्य अशा अनेक पदे त्यांनी भूषवली. अशा माणसांचा ग्रामस्थांच्या वतीने आशीर्वाद रूपी सन्मान करण्यात आला. यावेळी माननीय सभापती सुनीताताई शंकरराव गडाख, मुळा एज्युकेशन संस्थेचे प्रशासक घुले मामा, माजी पंचायत सदस्य बाळासाहेब सोनवणे उंडे सर, माजी सरपंच दौलतराव देशमुख, जेऊरगावचे दिगंबर रिंगे, गणेश शेटे, कोट्याचे नामदेव तात्या शेळके, अजित साळुंके, नानासाहेब अंबाडे, बाळासाहेब झावरे, किसनराव कावरे, भानुदास कावरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र म्हस्के, महेश राजे काळे, किसनराव टाके, मंडलाधिकारी सुनील खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते भारत गरड आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सोसायटी, माजी विद्यार्थी संघ, पावन महागणपती देवस्थान, बालाजी देवस्थान, विविध संघटनेच्या शाखेच्या वतीने सन्मान करण्यात आला. जी नाईन चोवीस ताससाठी प्रतिनिधी युनुस पठाण.